हे पहा, आपल्या लाडकी बहीण योजनेतील महिलांना आता काही प्रॉब्लेम येत होता डिसेंबरचे पैसे जमा करण्यात, तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला. परंतु सरकारने सांगितलं आहे बँक खातं ज्याचं सरकार पैसे जमा करतं ते शक्यतो सरकारने बारा तेरा बँक सांगितल्या आहेत आणि एक पोस्ट खातं तर त्यांच्यात असायला हवं. तर लाडक्या बहिणींना लगेच पैसे मिळतील आणि सरकारला सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. तर बारा बँक सांगितले सरकारने, ते राष्ट्रीय बँक आहेत, तुम्हाला सांगतो मी. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्याला सर्व माहिती आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आपली महाराष्ट्रातली bank, Punjab bank, union bank, अशा बारा बँका सांगितल्या आहेत आणि एक पोस्ट खातं ते सुद्धा चालेल. तुम्हाला सर्वात सोपी गोष्ट सांगू, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्र आणि पोस्ट खातं हे तिघी प्रत्येक ठिकाणी असतात. लहानसं गाव असतं तिथंसुद्धा त्यांची शाखा असते. तर तुम्ही या तीन ठिकाणी तुमचे खातं उघडा. बँक ऑफ महाराष्ट्र, पोस्ट तुम्हाला माहिती आहे, आणि आपलं स्टेट बँक ऑफ इंडिया. तुम्हाला काही अडचण येणार नाही, लगेच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, सरकारला सुद्धा काहीच अडचण येणार नाही. तेव्हा लक्षात ठेवा, या दोन bank, bank of Maharashtra, state bank of India आणि पोस्ट खातं. तुम्हाला जर स्टेट बँकेत खातं उघडायचे असेल, बहुतेकांनी उघडलं असेल ते तुम्हाला माहिती आहे, बहुतेकांनी उघडलं असेल तर तुम्ही आपले जे सेतू केंद्र आहे तिथं जाऊनसुद्धा खातं उघडता येतं, लगेच खातं उघडलं जातं त्यांचं आणि त्या सोपे डॉक्युमेंट लागतात. आता सरकारने का सांगितले, कारण की ला काही लाडक्या बहिणींनी आपल्या जे आपण म्हणतो पतपिढी असतात, पण लहान लहान पतपिढी जास्त व्याज देतात ते, तर तिथं खातं उघडलं आहे ना, तो नंबर देतात ते खाते नंबर, पण सरकारला मग ते अडचणीचं ठरतं, लिंक वगैरे करताना प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे राष्ट्रीय बँकेतच खातं उघडा, पोस्टात खातं उघडा आणि लिंक करा. तुमचा आधार नंबर असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, त्या खात्याला लिंक करा, तर सरकारला ती सुविधेचे जातं. फक्त ही योजना नाही, तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असणार, दुसरं श्रावणबाळ योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, शेतकऱ्यांचे अनुदान असो, कोणत्याही सरकारी अनुदानाचा लाभ घेत असणार तर सरकारी खा सरकारी बँकामध्ये खातं असणं आवश्यक आहे किंवा पोस्टात खातं असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, कोणत्याही सरकारी योजना असेल तर त्याच्यासाठी एक तर सरकारी बँक किंवा पोस्टात खातं असणं आवश्यक आहे. तुम्हाला पण त्रास होणार नाही, सरकारला सुद्धा लगेच पैसे जमा करायला चांगलं होईल. ते लक्षात ठेवा. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आपल्या ला लाडक्या बहिणींपर्यंत, त्याच्यामुळे त्यांचे नुकसान व्हायला नको. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, पण शेअर करा, त्यांचे नुकसान व्हायला नको आपल्या लाडक्या बहिणींचे. करा शेअर. धन्यवाद.